रुपयाच्या घोषणा झाल्या होत्या.
हो राय साहेब, थोडा मोबाईल मागे घ्या ना, थोडा मागे घ्या ना.
रुपयाचे काम कोणते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवावं.
तुमचा मोबाईल.
1 लाख रुपये बक्षीस देण्यात येईल. कोणत्याही प्रकारे एकही काम मराठवाड्याचं या संदर्भात मागच्या कॅबिनेटने डिक्लेअर झालेलं सुरू नाही. हे आपण जाऊन तपासू शकता. मी लागलं तर तुम्हाला डिटेल प्रत्येक जिल्ह्याच्या कामाची यादी, घोषणाची यादी देऊ शकतो. जवळपास 100 घोषणा झालेल्या आहेत. 46,000 कोटी रुपयाच्या घोषणा चालू आहे. या मराठवाड्यात 46 रुपयाचं त्यांनी खोट्या पद्धतीनं इथं आपल्या
थोडंसं नॉर्मल घ्या, पुरे फ्रेममध्ये
लिंक पाठवली, अंबादास दानवे बोलतायत सीएम.
म्हणजे 1 लाख रुपयाचं बक्षीस आपण जाहीर करतात, मुख्यमंत्र्यांनी कामाला जी घोषणा केली त्याच्या संदर्भात केलेला दावा आहे.
बिलकुल बिलकुल. जे 46,000 कोटीचे काम डिक्लेअर केले 16 सप्टेंबर 2023 रोजी, त्यातलं एक तरी काम चालू आहे का दाखवा, एवढंच माझं आव्हान त्यांना.
मुख्यमंत्र्यांची चालू कामे दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा.
नाही, मराठवाड्याचं जे 46,000 कोटी रुपयाची निधी त्यांनी जाहीर केला होता, त्याच्याविषयी सुस्पष्टपणे श्वेतपत्रिका जाहीर करा.
अंबादास दानवे. खाली घे, तुझं काय काय दिसलं, डोळ्यात येऊ राहिले.
तुम्ही सांगता 29,000 कोटीचे कामं चालू आहे, 16,000 कोटी चालू आहे, पण याची श्वेतपत्रिका जाहीर करा. मी तुम्हाला दाव्यासहित सांगतो, इथे
सुशील, थोडं खाली घे नॉर्मल.
करूया, नक्की करू.
मराठवाड्याला मराठवाड्याचाच मुख्यमंत्री पाहिजे याच्यावरून दिसते का? या अशा प्रकरणावरून मराठवाड्याला मराठवाड्याचा मुख्यमंत्री
तेव्हा मराठवाड्याला हे गृहीत धरतात. मराठवाडा यांनी रजाकाराला पाणी पाजलेलं आहे. यांना पाणी पाजणं अवघड काम मराठवाड्याला नाही.
ओळीचा फोन आला.
दिलं नाही, 100 कोटीची घोषणा केली. अहो, हे सोडा, आपल्या मराठवाड्याच्या झाशीची राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दगडाबाई.